मित्र हो, या राज्यामध्ये विधानसभेची निवडणूक लागलेली आहे. या देशामध्ये देशाचे पंतप्रधान, दीनदलितांचे, भटक्या विमुक्तांचे कैवारी आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी काम करते आहे. राज्याचे लाडके मुख्यमंत्री, कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब, भारतीय जनता पार्टीचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये शेतकरी, शेतमजूर, दलित, पददलित, अल्पसंख्याक, भटक्या विमुक्ताचा विकास करण्याचं काम हे महायुतीचं सरकार करत आहे. या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाचं सरकार गेल्या 2 वर्षापासून अत्यंत चांगल्या योजना राबवत आहे. मग त्या कोणत्या योजना आहेत? तर त्या योजना आहेत आपल्या शेतकऱ्याला त्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होत आहे. शेतकऱ्याला 6,000 रुपये राज्याचे आणि 6,000 रुपये केंद्राचे असे 12,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत आहेत. या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना ही राबवल्या गेली. सर्व समाजाच्या, सर्व जाती धर्माच्या, सर्व पक्षाच्या महिलांना 1,500 रुपये एकनाथजी शिंदे साहेब आणि युतीच्या सरकारनं, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारनं दिलेले आहेत, देत आहेत. म्हणून मतदार बंधू भगिनींनो, आपल्या जिंतूर आणि सेलू विधानसभेचे आमदार कर्तव्यदक्ष आमदार मेघना दिदी बोर्डीकर ह्या आदरणीय बोर्डीकर साहेबांच्या नेतृत्वामध्ये आपल्या मतदारसंघाचा विकास करत आहेत. प्रत्येक नागरिकांना विधानसभेच्या ज्या काही सोयी सुविधा विधानसभेमध्ये प्रत्येक नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचविण्याचं काम मेघना दिदी बोर्डीकर करत आहेत. आणि म्हणून मित्र हो, हे सरकार देशाला स्वातंत्र्य मिळून 70-75 वर्ष झाले, काँग्रेस आणि त्यांच्या मित्र पक्षानं राज्य केलं, परंतु या देशामध्ये विकास झालेला नाही. शेतकऱ्याच्या आत्महत्या होत होत्या, दलितांवरती अन्याय अत्याचार होत होते, मुस्लिमावरती अन्याय अत्याचार होत होते. परंतु 2014ला या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी शपथ घेतली आणि देशाचा राज्यकारभार संविधानामध्ये आपण पाहिलेला आहे, आपण सगळ्या देशातल्या नागरिकांनी पाहिला आहे. एकच पंतप्रधान असा आहे, संविधानाची शपथ घेऊन, संविधानाला नतमस्तक होऊन, सभागृहामध्ये नतमस्तक होऊन या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांनी शपथ घेतलेली आहे. काँग्रेसवाले अपप्रचार करत आहेत, राहुल गांधी अपप्रचार करत आहेत, ते म्हणत आहेत भाजप आणि त्यांचा मित्र पक्ष जातीवादी आहे, संविधान विरोधी आहे. मित्र हो, भारतीय जनता पार्टी ही जातीवादी नाही, तरी सर्व समाजाला 18 पगड जातीला सोबत घेऊन चालणारी पार्टी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारी पार्टी आहे. राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चालणारी पार्टी आहे. विश्वरत्न अण्णाभाऊ साठेंच्या विचारावर चालणारी पार्टी आहे. बिरसा मुंडा यांच्या विचारावर चालणारी पार्टी आहे. अहिल्याबाईंचं स्वप्न पूर्ण करणारी पार्टी आहे. आणि त्या पार्टीच्या उमेदवार आपल्या मेघना दिदी बोर्डीकर आहेत. मेघना दिदी बोर्डीकरांनी 5 वर्षामध्ये आपल्या मतदारसंघाला सुजलाम सुफला केलेला आहे. मेघना दिदीला आपण प्रचंड मतानं निवडून देणार आहोत. आणि मेघना दिदीला निवडून दिल्याच्या नंतर आपल्या मेघना दिदी राज्यामध्ये कॅबिनेट मंत्र्याचं पद मेघना दिदीला मिळणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून संपूर्ण राज्याचा विकास करण्याची जिम्मेदारी मेघना दिदी आणि बोर्डीकर साहेबावर येणार आहे. मित्र हो, म्हणून कोणाच्याही लबाडांच्या भूलथापाला बळी पडू नका.
आज कोणी 1000 रुपये देईल, कोणी 2000 रुपये देईल, कोणी खोटे आश्वासनं देईल, कोणी स्टेजवर येऊन रडल, मी गरीब आहे म्हणेल, आपल्याला भावनिक करेल आणि आपला मताचा अधिकार ते छिनून घेतील. म्हणून आपण जागरूक मतदार आहोत. आपल्याला विचार करायचा आहे, या राज्यामध्ये प्रत्येकाला न्याय देणारं सरकार कोणतं आहे? तर हे भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. शेतकऱ्याला न्याय देणारं सरकार आहे, संविधानाचा सन्मान करणारं सरकार आहे, दलितांना सुरक्षा देणारं सरकार आहे, गोरगरिबांना अन्न वस्त्र निवारा देणारं हे सरकार आहे. आणि या सरकारच्या अधिकृत उमेदवार म्हणून मेघना दिदी बोर्डीकर आपल्या मतदारसंघामध्ये अत्यंत जोमानं आणि चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. जिंतूर आणि सेलूवासी भाग्यवान आहेत की एक उमदं नेतृत्व, महिलांच्या व्यथा समजून घेणारं नेतृत्व आपल्या तालुक्याला, आपल्या विधानसभेला लाभलेला आहे. मेघना दिदी फक्त या तालुक्याच्या नेत्या नाहीत, विधानसभेच्या नेत्या नाहीत, त्या परभणी जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टीच्या आणि टोटल महिलांच्या नेत्या आहेत. आणि म्हणून आपल्याला मतदान करते वेळेस कोणी आपल्याला आमिष दाखवील, कोणी म्हणेन तुमच्या इथं आम्ही समाज मंदिर देऊ, कोणी म्हणेन आम्ही तुम्हाला मंदिर देऊ, कोणी म्हणेन आम्ही तुम्हाला मस्जिद देऊ, परंतु आमचं भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे त्यांनी अगोदर कामं केले आणि नंतर सांगितलं. काय अवस्था होती 15 वर्षाच्या अगोदर या देशाची, काय अवस्था होती 15 वर्षाच्या अगोदर या महाराष्ट्राची, काय अवस्था होती 15 वर्षाच्या अगोदर या जिल्ह्याची, काय अवस्था होती 15 वर्षाच्या अगोदर या विधानसभेची. परंतु या देशामध्ये नितीन गडकरी साहेबासारखा माणूस, गडकरी साहेबाकडे बांधकाम खाताय तर नितीन गडकरी साहेबाला दुसरी मन लागलेली आहे. नितीन गडकरी नव्हे तर नितीन रोडकरी आहेत. संपूर्ण देशामध्ये रस्त्याचं जाळं विणलेलं आहे मित्र हो. आणि म्हणून कोणाच्या आमिषाला बळी पडू नका, कारण रोड जे असते तर आपल्या रक्तवाहिन्या जशा चालतात तसा हा हायवे चालत असतो. एखाद्या माणसाला दवाखान्यात न्यायचं असेल, रस्ता चांगला असेल तर वेळेवर पोहोचला तर त्याचा जीव वाचतो. आपले व्यापार धंदे व्यवस्थिशीर चालतात आणि म्हणून देशामध्ये रोडचं जाळं विणलेलं आहे. नद्या जोड प्रकल्पाच्या माध्यमातून, जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून या महाराष्ट्राला सुजलाम सुफला आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ भाई शिंदे साहेब आणि अजितदादा यांनी केलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी बरेचसे आमचे दलित बांधव आलेले आहेत.
आमच्या दलित बांधवाच्या बाबतीमध्ये राहुल गांधी एक संविधान घेऊन फिरत आहेत आणि संविधान घेऊन ते सांगत आहेत की भारतीय जनता पार्टी संविधान बदलणारी आहे. अरे राजीव गांधी, राहुल गांधी, तुमच्या इंदिरा गांधीला संविधान कळालं नाही, तुमच्या बापाला राजीव गांधीला संविधान कळालं नाही, तुम्हाला काय संविधान कळणार आहे? संविधान हातात घेऊन दाखवल्यामुळं संविधानाचा अभ्यास होत नाही. संविधानाची विटंबना सगळ्यात जास्त जर कोणी केली असेल तर काँग्रेस पक्षानं केलेली आहे. संविधान जास्त बदलणे, 80 वेळा बदलण्याचं काम कोणा केलं असेल तर ते काँग्रेस पक्षानं केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान कोणा केला असेल तर काँग्रेस पक्षानं केलेला आहे. अण्णाभाऊ साठेचा अवमान कोणा केला असेल तर काँग्रेस पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षानं केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधानाचे निर्माते असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला मुंबईमधून एकदा हरवलं. स्वतः पंडित नेहरू त्यांच्या विरोधात प्रचाराला फिरले. विदर्भामध्ये भंडाऱ्यामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला त्यांनी पराभूत करण्याचं काम केलं आणि आता ते सांगतात की संविधान खतरे में है. संविधान खतरे में नहीं है, कांग्रेस खतरे में है. उसके वास्ते आपको डर लग रही है क्योंकि अपना बहुत बड़ा घोटाला है, अपना कोयला घोटाला है, अपना दारूबंदी घोटाला है, अपने सब घोटाले ही घोटाले हैं करके संविधान खतरे में नहीं है तो आप खुद कांग्रेस खतरे में है और खतरे में रहेंगे आप. आणि म्हणून इथं जमलेल्या सर्व दलित बांधवांना सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनला शिकायला गेले 2016-17 मध्ये. यस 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 म्हणून या ठिकाणी लंडनचं घर भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आपल्या ताब्यात घेतलं आणि राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलं. अण्णाभाऊ साठ्यांची एक आरटी स्थापन केली. मातंग समाजाच्या मुलांच्या शिक्षणाचं काम 1 ऑगस्ट पासून चालू झालेलं आहे. पुण्यामध्ये उद्या लहुजी साळवे बाबांची जयंती आहे. पुण्यामध्ये राष्ट्रीय स्मारक लहुजी साळव्यांचं होत आहे. अण्णाभाऊ साठे ज्या झोपडीमध्ये राहत होते त्या झोपडीमध्ये 305 कोटी रुपये एकनाथजी शिंदे साहेबांनी.
म्हणून दलित बांधवांना माझी विनंती आहे, दलित विरोधी सरकार, दलित विरोधी उमेदवार हे राष्ट्रवादीचे आहेत, हे काँग्रेसवाल्यांचे आहेत, हे महायुतीचे नाहीत. एवढंच आपल्याला जागरूक करतो. जागरूक मतदार राजाला हात जोडून विनंती करतो की येणाऱ्या 20 तारखेला मेघना दिदीचं 2 नंबरचं कमळाचं बटन दाबून मेघना दिदीचं प्रचंड मतानं चिन्ह आपल्याला बटन दाबून, ते मंत्र्याचं बटन आहे, ते उमेदवाराचं बटन आहे असं म्हणून आपण रंग गुलालामध्ये नाहून निघाला पाहिजे एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि लहुजी साळवे बहुजन क्रांती सेनेला देखील एक माझी संघटना असणारी या संघटनेला महायुतीचा घटक पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीनं सामावून घेतलेला आहे. सर्व भाजपच्या नेत्यांना शुभेच्छा देतो, मतदारांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय लहुजी, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद रोडगे साहेब. मतदार बंधू भगिनींनो, आज या विराट प्रचार सभेमध्ये आपण मेघना दीदींना कार्यकर्तृत्वाचा आलेख आपल्यासमोर मांडण्यासाठी इथे उत्सुक आहेत. त्यांच्यासोबत त्यांच्या पाठीशी राहण्यासाठी अनेक जण मेघना दीदींच्या सोबत आहेत. यानंतर आमंत्रित करते डॉक्टर दराडे यांना. त्यांना विनंती करते की जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया डॉक्टर.